मागील 2 दिवसापासून पवना धरण क्षेत्रामध्ये प्रचंड पाऊस होत असल्यामुळे नदी नाले तुडुंब वाहत असल्यामुळे पवना धरणातील जरी पवना धरणाची क्षमता ही 100% भरलं असलं तरी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पवना धरणातून पाण्याचा विसर्ग करायला सुरुवात केली आहे आणि याचमुळे पवना धरणातून आपण पाहतोय साईच्या साई दरवाजे खोलून साधारणतः 1400 ते 1500 क्युसेसनी पाण्याचा विसर्ग सोडण्यामध्ये आता सुरू केलेला आहे आणि त्यामुळेच पवना धरणाच्या नदीपात्रामध्ये आजूबाजूला जी गावं आहेत त्यांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण जर का बघितलं तर धरणाच्या धरण क्षेत्रापासून लागूनच असलेला जो पहिला पूल मानला जातो हा जो पूल आहे हा साधारणतः 40 ते 50 गावांना जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा पूल आहे आणि कोणत्याही क्षणी त्या पुलावरून देखील पाणी जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. जरी मागील काही वेळापासून 2-3 तासापासून पावसाने उघडीप घेतली असली तरी देखील पवना धरण क्षेत्राच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस गेल्या 48 तासापासून पडत असल्यामुळे धरण 100% भरलंय. त्यामुळेच धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे हा पूल जर का तुम्ही पाहिला तर प्रचंड वेगाने या ठिकाणावरून पाणी जात आहे आणि काहीच वेळामध्ये जर का पावसाचं प्रमाण अजून कमी झालं नाही आणि धरण क्षेत्रातून पाणी सोडायचं बंद झालं नाही तर हा अत्यंत महत्त्वाचा समजला जाणाऱ्या पुलावरून देखील कोणत्याही क्षणी पाणी जाऊ शकतं आणि जे प्रमुख गावं आहेत पवनानगरच्या वरच्या भागातील जी धरण क्षेत्राच्या वरच्या भागामध्ये गावं आहेत त्या गावांचा आणि पवनानगरचा किंवा मुख्य बाजारपेठेचा संपर्क कोणत्याही क्षणी तुटू शकतो. आपण पवना नदी च्या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी जर का आपण बघितलं तर पवना नगरची जी प्रमुख स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमी देखील पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्या ठिकाणी असलेलं जे मंदिर आहे ते मंदिर देखील पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. फक्त आता मंदिराचा कळस आपल्याला पाहायला भेटतोय. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना जरी सतर्कतेचा इशारा दिला असला तरी सध्या तरी दिलासादायक बाब म्हणता येईल की पावसाने उघडीप घेतल्यामुळे कोणत्याही क्षणी जर का धरणातून पाणी सोडणं कमी केलं तर या पुलावरून पाणी जाणं देखील बंद होऊ शकतं. आता तरी सध्या पुलावरून पाणी जात नसलं तरी धोक्याची पातळी मात्र ओलांडलेली आहे आणि त्यामुळेच आजूबाजूची जी गावं आहेत त्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, त्या गावांचं स्थलांतरित केलेलं आहे. जर का आपण बघितलं तर पवना धरणाची जी पाण्याची पातळी आहे ती वाढल्यामुळे आजूबाजूच्या गावातून आजूबाजूच्या गावाला जी गाव आहेत म्हणजे जर का आपण बघितलं तर याच्या खालचं कोथुर्णे गाव आहे, कोथुर्णे गावाचा देखील पूल पाण्याखाली गेलेला आहे, त्याच्या आरडवचा पूल पाण्याखाली गेलेला आहे. त्यानंतर आपण बघितलं तर कर्द्याचा पूल आहे, तो देखील पूल जरी पाण्याखाली गेला नसला, नवीनच पूल बांधण्यात आला होता, तो पूल जरी पाण्याखाली गेला नसला तरी नदीपात्र हे वाढल्यामुळं जी काय आजूबाजूला ज्या शेती आहे त्या शेतीमध्ये पाणी गेल्यामुळे त्या ठिकाणी त्या गावांचा देखील संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे पवनानगर असेल, कामशेत असेल, या भागामध्ये जी आजूबाजूची लोक आहेत त्या लोकांना येण्यासाठी जे प्रमुख पूल आहेत ते सध्या कोणत्याही क्षणी जर का पाऊस थांबला नाही तर कोणत्याही क्षणी बंद होऊ शकतात. त्यामुळे नागरिकांना घरी राहण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मावळ तालुक्यातील सगळ्या शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. माझा सहकारी तुम्हाला दाखवतोय, ह्या पुलाची हाईट खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु नदी धरणाच्या अगदी शेजारी हा पूल असल्यामुळे आणि धरण क्षेत्रातून पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात येत असल्यामुळे आता या पुलाला अगदीच लागून पाणी जात आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी जर का पाऊस ज्याप्रमाणे आता थांबलेला आहे अशाच प्रकारे जर का पाऊस अजून काही काळ थांबला तर मात्र या पुलावरून जे पाणी जाऊ शकतं ते जाणार नाही. धरणातून पाणी साठा जो सोडण्यात येतोय तो देखील कमी होऊ शकतो आणि जर का या पुलावरून पाणी गेलं नाही तर वरच्या गावातील जी काय नागरिक आहेत त्यांची येण्या जाण्याची सुविधा होऊ शकते. रात्री जर का आपण बघितलं, रात्री काही वेळापूर्वी सकाळीच देखील या पुलावरून पूर्णपणे पाणी गेलं होतं, परंतु मागच्या 2-3 तासापासून बऱ्यापैकी पावसाने उघडीप घेतल्यामुळे पुन्हा आता हा पूल वाहतुकीसाठी जरी खुला झाला असला तरी धोक्याची पातळी येथे मात्र या पुलावरून ओलांडलेली आपल्याला पाहायला भेटते. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी sachin shinde, Pawananagar, Maval.